महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. गुंतवणूक करताना चांगली बँक, चांगली संस्था शोधली पाहिजे. त्यासाठी रवळनाथ हाऊसिंग सोसायटी ही संस्था योग्य असून संस्था चांगली प्रगती करत आहे. आजरा येथे स्थापन झालेली बँक आज सांगोल्यात आली आहे. त्यामुळे रवळनाथ हाऊसिंग सोसायटीच्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी BR माळी यांनी केलं आहे. श्री रवळनाथ housing finance society limited, Ajara या सोसायटीच्या 13व्या सांगोला शाखेचा उद्घाटन सोहळा शनिवार 17 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी ज्योतिर्लिंग कॉम्प्लेक्स, वाडेगाव नाका येथे मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी तहसीलदार शिल्पा घोंगडे म्हणाल्या, माझी संस्था म्हणून संचालक मंडळ काम करते, म्हणून ही संस्था नावारूपास येऊन टिकून आहे. संस्था राजकारण विरहित असल्यामुळे सोसायटीचं काम खूप मोठं आहे. पैशांची गुंतवणूक खूप महत्त्वाची असून त्यासाठी रवळनाथ सारखी संस्था खूप महत्त्वाचं काम करत आहे. रवळनाथची शाखा सांगोल्यात उभा राहत आहे, याचा खूप आनंद झाला असून संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी तहसीलदार संतोष कनसे म्हणाले, रवळनाथ या सोसायटीनं कार्यक्षम संस्था म्हणून नावलौकिक मिळविला आहे. आजरासारख्या छोट्या गावातून ही संस्था उभी राहिली. कर्तव्यदक्ष माणसे कामकाज पाहत असल्यामुळे संस्था लवकरच नावारूपाला आली असून सोसायटीच्या प्रगतीविषयी सर्वांचे अभिनंदन केले. शुभेच्छा देताना प्राध्यापक प्रबुद्ध चंद्र झपके सर म्हणाले, ज्या संस्थांमध्ये शिक्षक आहात ती यशस्वी होत असते. रवळनाथ संस्था राजकारण विरहित असून संस्थेच्या कामकाजामध्ये आर्थिक पारदर्शकता आहे. त्यामुळे संस्थेनं अल्पावधीतच नावलौकिक मिळविला आहे. सांगोला तालुक्यातील सर्वसामान्यांच्या गरजेसाठी रवळनाथ सोसायटीचे दालन उभे राहिले आहे. याचा सर्वांना लाभ घ्यावा, असं सांगत सोसायटीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी तात्यासाहेब केदार, डॉक्टर विजयकुमार घाडगे, राजेंद्र गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर गणपती पवार, प्राध्यापक सीमा गायकवाड, सौ शुभांगी घोंगडे आदी सल्लागार सदस्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सर्वांचं स्वागत सांगोला शाखा चेअरमन प्राध्यापक डॉक्टर DN Kashid यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक रामचंद्र पवार यांनी मांडले. कार्यक्रमास सांगोला शहरातील विद्यामंदिर सांगोला कॉलेज, गणपतराव देशमुख महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, शिक्षक वर्ग, डॉक्टर्स, इंजिनियर यावेळी उपस्थित होते.
मिणमिणता दिवा सुद्धा माणसाला प्रगतीपथावर नेऊ शकतो, त्याची वाट त्याला निखळ अशी दाखवू शकतो. आणि म्हणूनच दिव्याचं महत्व आपल्या आपल्या पूर्वजांपासून चालत आलेल्या.